ऑक्टोबरचं एवढं ऊन पडायला लागलं ते बरं झालं बाई, ते पाऊस तरी बंद झाला किती.
ते काय बडबड करते?
अहो म्हटलं हे ऊन ऑक्टोबरचा किती चटका लागायला लागलं. म्हटलं ते बरं झालं ना बाबा, किती पाऊस पडला हो.
हा मग लय दिवाळीचा आश्विन लागला आता, भाद्रपद संपला.
मग तुम्हाला तर कधी काही सुचत.
नाही ना मग बाजा बाजाची आपली आवड राहते.
हा का?
हा आता दिवाळीचा आश्विन लागला दसऱ्यापासून.
अहो एवढं ऊन लागत आहे बाबूराव, तुम्ही कुठं एवढे गेले होते उन्हात आणायचं
लय घाम घाम झाला मला.
का हो? तुम्ही काल त्या गाडीवर कोण बाया होती तुमच्या?
हा बाया त्या कामाला आणल्या ना, हा नेऊन आणून सोड.
हा कामाला बाया इतके चिटकून बसत होत्या का?
मग मग एका कॅपामध्ये दोन आणल्या,
भाई अवघडच.
तिघं होतो ना एका गाडीवर.
हा तिघच होते, पण त्या बाया कामाला नव्हत्या वाटत.
हा नाही कामाला जाते मग.
खरंच होय?
हा कांदे लावायचं काम चालू होतं ना.
तुम्हालाच माहिती काय खरंच कामाला बाया एवढा नटून तटून येल होत्या.
हम्म
म्हटलं कोण होत्या काय होत्या.
मग बाय का आता नटून जाते आता.
आणखी कुठं गेली?
आणि आता ते रोपट्टीचे कांद्याचं,
कशाच खात्याचं रोप आपा कशा आता कशाला उपटी ती?
आणि मग कांदे लावायला परत. आता सोयाबीन काढले.
बरं आहे बाई तुमचं, नवरा गाव गाव हिंडतो, बायको करते घरी काम.
हा काय ना काय चालू करायचं. अरे मग आता बाय माणसाचं कामच आहे ना घरी, दादा माणसाला काम राहते बाहेर.
तेच सांगते बाई माणसानी सगळं असं उपत घेतलेलं राहतं.
हा
बरं काय म्हणता अजून बाकी?
काहीच नाही वाटत काय
मी चालली होती म्हटलं शेतावर पण जावा जरा काम पण होतं, मोटर चालू करून द्यायची होती.
काय तू लवकर चालली मग?
अहो मग आता आता साडेतीन, अहो मग आता लाईट येईन ना साडेतीनला.
पर तीन वाज झाले. हा का?
मग घरातले काम आवरून घरी लाईटच नव्हती, मग मोटर चालू करून काय करायचं होतं?
तो परत काय केलं?
आणि आमच्या त्या शेतावरची लाईट लई उशीर आहे ती ना.
हा का?
अरे तुमची जाईल ना आमची येईन.
ते सकाळी दोन पाहुणे कोण आले तुमच्या घरी?
ते पाहुणे अहो हा ते काय झालं माहिती का, माग आहे ना पुतण्याने गाडी घेतली, त्याचे हप्ते नव्हते भरले, ते आले होते घरी हप्ते मागायला.
सूट पॅन्टवाले होते पण अनोळखी होती बरं का ते. हा आणि ते तुमच्या घरात घुसताना पाहिजे होते म्या.
मग आता माझ्या घरामध्ये येणारच ना ते.
मग पुतण्या पुतण्याचा काय सामान तुमचा?
अहो पुतना ते तीन दिवस झाले फोन उचलत नाही, कुठं गायब झाला देव जाणो. मग त्या लोकांनी सांगितलं वाटतं या पोरांनी ऍड्रेस इथंच दिले आपल्या आधार कार्ड पॅन कार्ड. ते लोक घरी आले, त्यांना वाटलं मी म्हटलं का घरामध्ये नाही तो, त्यांना वाटलं मी मजा कसं करते, घरात घुसतो त्याला पाहायला नव्हतं पोरग.
हा हा मग
दिले त्यांना पंचवीस हजार रुपये भरले आणि गेले.
तुम्ही?
मग मग गाडी उचलून नेली असती नाही तर मग काय
हा एवढा आहे. तर तरी मी पाहिलं होतं, म्हटलं आली दोन बेनोळखी माणसं डायरेक्ट सुनीताच्या घरात कशी काय घुसली?
तेवढं बरं लक्ष राहत तुमचं.
हा पण जा जाता पाहिलं होतं म्या.
हा ते सांगते ना, सुनीताच्या घरी कोण येतं हे पहिले बाबा लक्ष राहतं. जा कधी धडाचं बोलणं नसतं.
जाऊ मागं बोलला नादी लागलो मग लगेच करून घेतो ना आता. सगळं आता बरं वाटायला लागलं. नाही तर लगेच तुंबले असते ना तर लगेच दवाखान्यात जावं लागलं असतं.
चला काय मोटर काय चालू आहे ना लाईटीला काय झालंय?
काय याच्यात? अहो अहो चिटक शाल ना, आज काय करता तुम्ही?
मोटर चालू करीत होतो काय?
मागवा मग.
चिटक म्हणजे मी माल फुकट डवळे गेले का?
अहो चिटक शाल त्याला ढवळ्याचे पुरे वास उडून.
अरे बाबा मी आतापर्यंत भरपूर मोटर चालू केलं आहे, आयुष्य गेलं माल त्याच्यामध्ये.
आपण कशाला आता थोड्यासाठी?
म्हणजे तू सांगणार मला आणि मग मी तिकडून बाजूला हो का?
हा
मग मोटर कोण चालू करेल मावाल्या
आता बोलवायचं कोणाला बी, कशाला आपण जायचं तिथं?
आता? हा ते माणसं कामं करते घरचे मावाले, मला म्हणा मोटर चालू करून या म्हणा. आणि तू नको जरा मोटर घालू कुठे पण, तू एक काय बापाला एकच वाणी केली जरा.
मी काय केलं? हा आमची मोटर नाही कोणी चालू करत आमच्या घरातलं, माणसं लावेले आम्ही.
हा नाही ना? हा ना हा मग
हा टाइम टू टाइम मोटर चालू करतात. नाही मी आता चाललो इकडं तुमच्या घराकडेच येतो.
मग इकडं कुठे इकडं कुठे चाललाय तू? हा का?
हा
अरे मला कस तरी होऊ राहिलं रे.
काय झालं?
काय
जुलाबाचा त्रास आहे का?
हा नाही रे जुलाब नाही रे, चांगलं जेवण बिवण केलं रे.
मग
पण ते इकडे येता येता आहे ना लगेच थांबलो होतो
पण काय झालं काय? हा कुठं थांबली होती?
त्या झाडाखाली.
कोणतं झाड होतं?
अ त्या त्या निंबाचं झाड नाही का ते?
कोणत्या झाडाखाली? ते निंबाचं झाड.
हा ते एरी एरी जवळच
अहो तिथं लोक डोकून पाहत नाही, तुम्ही तिथं सू करायला गेले होय.
लगे केले.
बाप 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 बाप.
तस पण मला लय तकलीफ होऊ राहिली शरीर नस कसं.
आता तुमचं काही खरं नाही काका.
हा म्हणजे
हा अहो तिथं किती लोक मेलेत तुम्हाला माहिती का?
कवा?
नुसतं बसलं ना तिथं असं झाडाला हात जरी लावला ना तरी माणसाला अशी असं होतं, अजून डोकं बन बनायला लागतं.
हा
काही लोक बेशुद्ध पडले, काही तर मेलेत.
बापरे आता रे मग आता मी मरतो काय?
मग आता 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 असं नका म्हणू.
मग हा
आता काय करा, घरी जा, घरच्यांना सांगा.
काय मी मुतलं म्हणून सांगू का?
आता तुम्ही काय केलं? हा सांगायचं तिथं अशा अशा झाडापाशी मी मुतलो.
हा हा मुतलं. हा
हा आणि मग ते काय डॉक्टरला दाखवायचं. नाहीच झालं तर एखाद्या बाबाकडे जायचं.
हा
हं नाही झालं तर मग काय,
हे कस तरी होतं बाई,
अहो घाबरू नका.
राज कस तरी होऊ राहिलं आता.
अहो घरी जायचं, जर काही काम नाही आलं त्याच्यावर झोपून घ्यायचं
हा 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 कुठं तिथंच का मला वाटतं नाही बघायला
घरात. निंबाखाली झोपल्यावर मग तुम्ही राहशाल का इथं?
नाही.
डीपी कोण चालू करेल मग तुमची?
हा
आता डीपी जवळ जाऊ नका तर चिटकशाल तिथं.
हा का?
आता पट्टन माझं बोलणं.
हा आता पटलं.
मग मला कोणा सांगितलं म्हणजे डोळ्यांनी पाहिले लोक बेशुद्ध पडते.
तुला कोणी सांगितलं हे? हा का?
मग फुकट एवढं गावात राहत.
ते मला नव्हतं मला नव्हतं माहिती रे आतापर्यंत
तुम्हाला काय माहिती मग गावातलं?
काहीच नाही.
काहीच नाही माहिती. निंबाच्या झाडाखाली कोणी बसत नाही, तुम्ही तिथं सू करून आले.
ते आहे, मला काय माहिती असं भाऊ.
अहो जात नका जाऊ असं.
चुकच झाली माकडे आहे ना.
हा आता काय करा, घरी जा.
देवा देवा असं नको दाखवू अरे बा.
हा घरी जा, चांगले उपचार करा.
हा. हा.
नाही झालं तर बाबाकडे जायचं, नाही तर मग जाऊन झोपून घ्यायचं, आराम करायचा.
आता मा बायकोला जाऊन सांगू का?
हा मग सांगा पटकन.
नाही सांगितलं ती म्हणशील
नाही सांगितलं तर मग नंतर किती मोठे होऊन जाईल तुम्हाला माहित नाही का?
त्रास होईल आहे ना ते.
मग लगे बनवून जाईल तुमची.
जाऊ का मग?
हा हा मी जातो.
तू जायचं पुन्हा बाबा.
डोक्याला ताण झाला आता.
ए बाबा. हा पाय लाईट का तू इकडे त्याला पाणी दे.
काय झालं एवढं धाव धाव पळपळ?
अगं मला दोन तीन तास झाले.
हा हा
मला दोन तीन तास म्हणून लगेच व्हायना.
का बरं?
काय माहिती काय झालं.
मग हॉस्पिटलला जायचं का?
तर काय करतील हॉस्पिटल जाऊन ग?
काय होतंय पण नेमकं तुम्हाला?
अगं नुसतं पोट फुगले बा, पोट फुगले नुसतं.
आता शेतामध्ये त्या बायका लावलेल्या आहे, तिकडे मला चक्कर मारायची आहे.
हा. अरे त्या बायचं राहू दे, त्या बाय लावतील का ते?
हा
इकडं माझ्या जीवाचं पडलं, तुला नवऱ्याची काळजी आहे का नाही? हा
मग काय झालं? काय काय केलं काय तुम्ही?
काय केलं? हा
तुमचे काय एक ना एक उद्योग असतात बाई.
काय झालं?
काय करायचंय?
हा बर बर.
पटकन हॉस्पिटलला चला. कुठे गाडी वगैरे काही इथं नाही दिसत नाही का?
नाही आता या बैल बैलगाडीतच बसू. हा मोटरसायकल कवा आणते आता?
बैलगाडी आली का? बरं चला मग, बस चला चला लवकर, तुम्हाला घेऊन चालते मी हॉस्पिटलला.
चल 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 लवकर.
चला. काय बाई उद्योग आहे.
बाबा हे बाबा थांब, दवाखाने गेले भाऊ आम्हाला. सरक चल लवकर. जाऊ द्या भाऊ.
चला.
ए ए जाऊ द्या थोडी थोडी मग उतर.
काय त्रास होतोय?
बाबू काही काय कर रे ग आजी आता भावाला
काय घाबरू नका, घेऊन चालते मी तुम्हाला हॉस्पिटलला. काय काही खरं नका बोलू, होईल बरोबर होईल.
नाही, काय होत काय आई हे बाबू आता
डॉक्टर बरोबर सांगेल तुम्हाला. आता सांभाळून बसा, नाही तर जाशाल टपकून. हॉस्पिटल काय लांब नाही, तर जवळच हॉस्पिटल आहे.
हा लय तकलीफ होती.
जास्त तकलीफ होते का? मग आता जाऊ आपण. हा चला.
हो हे बाबू
बरं वाटतंय का आता?
अगं आजे खाच बरं वाटत.
हा बसा बसा इथे बसा.
त्या डॉक्टरने काय केलंय, त्यानं नुसतं तपासलं, इंजेक्शन मारलंय, गोळ्या दिल्या फक्त.
हा
हाय
बरं नेमकं काय झालंय, काय सांगितलं काय? पण
काहीच नाही ते म्हणा होईल म्हणा दोन तीन तासानं मोकळे तुम्ही.
दोन तीन तासानं मोकळं होईल म्हणे.
हा
काय प्रॉब्लेम झाला पण तुम्हाला हे?
काय अचानक झालं ग, काय झालं काय माहिती.
हा
ते काय झालं म्हणजे मोटर चालू करायला गेलो, मोटर काय चालू आहे ना, मला लगेच लागली.
हा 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 हा
आणि ते आपल्या एरीच्या खाल्लं पण निंबाचं झाड नाही का ग, अगं त्या निंबाच्या झाडाखाली मी लगी केली.
हा हा बाई ग, ते निंबाचं झाड.
हा हा
खाली बस ग त्यांच्याजवळ.
हे
अरे देवा, ते निंबाचं झाड.
हा
काय खरं नाही बाई तुमचं आलं. कुशल निंबाच्या झाडाखाली जाऊन सन एक हे करून आले का तुम्ही?
मग काय, मी म्हणलं ऊन होतं, उन्हात मला उभं राहायचं लगेला तर सावलीला करू म्हणलं लगे. पण असं काय माहिती काय होईल, पण त्या देवानं असं दाखवलं. डॉक्टर तर म्हणा तुम्ही दोन चार दिवस जगशाल.
अहो तिथं किती घटना झालेल्या आहेत.
डॉक्टर बरोबर दोन चार दिवसच जगशाल तुम्ही.
दोन तीन दिवसच
हे कसं तरी होतंय.
झटके. बाबाकडे जायचं का आपण?
आता इकडं कोणता बाबा आहे
आपल्या गावात असेल ना बाबाकडे जाऊन येईन मग हॉस्पिटलला तर जाऊन आलो.
आप आता इकडं जवळ बाबा नाही ना, तिकडे जावं लागलं गुजरातच्या बाबा जावं लागलं गुजरातच्या.
बाबाला दाखवू तुम्हाला असे झटके येऊ राहिले. हा मग जाऊन येऊ मग तिथं बी दाखवून बघू नेमकं तुम्हाला असे झटके का बरं येत आहे म्हणून.
हा पण आता काय होतं काय माहिती. हा नुसता तो नुसता जीव घाबरू राहिला.
हा पण तुम्हाला माहित आहे असेल की नाही सांगा बरं तुम्ही मला तिथं काय प्रॉब्लेम आहे नाहीये म्हणून.
मला काय ते एक पोरे भेटलं होतं ते स्वाम्या का काय नाव त्याचं, सोम.
हा काय बोलला तो?
तर काय चाललंय बाबराव, ते मला म्हणा अरे म्हणलं मला असं तकलीफ होऊ राहिली.
हम्म.
ते म्हणा काय झालं, म्हणलं या झाडाखाली लेकील. त्यानं डोक्याचा हात लावला त्याच्या, एवढं एवढं पोर आहे ते.
त्या झाडा त्या झाडाखाली किती चलिंतर झालेले, त्या झाडाखाली भूत वगैरे कोणी काही सांगतं तो कोणी काही सांगतं. हा आता काय करावं बरं मी?
अरे बापरे, तर मला काय माहिती असं तिकडं काय आहे.
डोकं तर चालवायचं ना जरासं, पण डोकं चालवत नाही बाबा. काय करावं काय नाही समजत नाही तुमच्यामुळे तर लय पागल झालेली मी.
आणि जे आता तू सांभाळून घेतो परपंच बरं का, आता मग काय मग काय खरं नाही आता,
म्हणजे काय बोलताय तुम्ही लगेच सांभाळून घे परपंच, असं काही पण बोलू नका. तुम्हाला जगायचंय अजून.
मी नाही जगणार आता दोन चार दिवस मी.
कोण म्हणतं तुम्हाला जगणार नाही असं? हा या असं धास्तीनं माणूस लवकर मरून जातं.
हाय
तर काही धास्ती बिस्ती घेऊ नका, आपण दाखवू कुठं कुठं तरी चांगल्या ठिकाणी.
हाय काय किती आता अंगरोगाला काय करेल.
मग अंगरोगाचं आहे का बाहेर भीतरचं आहे समजेल आपल्याला.
हाय हे बाबा नुसतं होत असं तसंच.
हा तुम्ही असं
हे बाबा अरे स
बाई संगीता ताईला बोलून घ्यावा काय माहिती? सुनीता ताईला बोलून घ्यावा का?
आता कोणती सुनीता आणती,
अहो ते तर सुनीता ताई नाही का,
ते काय करते
त्यांना दाखवून बघते ना,
तर जे मा जीवाला भेटलं ते काय करते, गंमत पाहते.
गमत पाहतील. अहो ते काय ना काय सांगतील ना आपल्याला.
मग
मला पण काय उमजून नाही राहिलं बाई.
हाय पाय बरं तिला फोन करू, पाय विचारू.
त्यांना बोलते मी, त्यांना बोलवते मी. द्या मला फोन, द्या फोन लाव द्या मला.
तिकडं पाय इकडं कुठं ठेवेल असं फोन सुद्धा संग नव्हता नेला म्या.
मी आवाज देते नाही ते इथून, आपल्या बाजूलाच राहतात ते.
हो इकडं काची असेल ती मला भेटली होती ना, ती रानात चालली होती मोटर चालू करायला ती म्हणून.
तुम्हाला काय बोलली तर नाही ना? तिला आहे फटर फटर करायची सवय.
नाही काय नाही, चांगलं बोललो आम्ही दोघंही, पण नाही काय नाही बोलली.
चांगलं बोलली का? नाही तर काय आहे, ती ती बोलली असेल काहीच्या काही. हा
हे पोट किती फुगेलेच आहे ग, इतकी भूक लागेल पण पोट फुगेले पाहिजे.
बर मी सुनीता ताईला बोलू का मग?
बोलव ना.
काय बाई माणसानं काय डोक्याला ताण करून ठेवलाय आणि काय नाही.
हॅलो,
हॅलो,
हा सुनीता ताई, हा कुठं आहे ताई तू?
काय गं घरीच आहे.
हा ये बरं इकडं दोन मिनिटं घरी. हा ये लवकर.
हाय हाय हे बाबा हे
घ्या.
हाय.
मला तर काही उमजून नाही राहिलं आता.
तो कस राहू दे ना, मला काल आता मला कोणाला फोन करायचे तरी तूच कर फोन आणि फोनच बोलत बस आता.
मी नाही का. हा बाई ते झाड तर लयच हे सांगतात
काय ग, काय झालं?
हाय.
बाई, ब- या असा त्रास होऊ राहिला कुठं हे करून आलो म्हणे, कोणत्या झाडापाशी सुसू करून आलो म्हणे मी.
अयो काय झालं? काय
हा
कोणत्या झाडाजवळ सुकारायला गेले ते बाबूराव?
हो आपण भेटलो नाही का, भेटल्यानंतर तुमच्यापासून गेलो, मी प- मला ना लघवी लागेल होती, तसंच तुमच्याशी बोलत राहिलो उभं, इतका त्रास व्हायला लागला, तिला गेलो लगेला त्या निंबाच्या झाडाखाली लगी केली.
हा हा ते विहिरी जवळच्या.
हा
अगं भैया,
आता ते झाड किती डेंजर आहे
आता किती डेंजर आहे. अहो त्या झाडाचा खालून गेलेला माणूस आजपर्यंत जगला नाही, तुम्ही तिथं जाऊन मुतून आले का?
बाई.
मला माहिती नव्हतं ना हो, आता काय म्हणलं उन्हात,
बाई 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 बाई,
आता काय होतं न काय नाही.
आता काय खरं नाही बाई, मला वाटत तू टिकली जगण आता.
म्हणलं उन्हात उन्हा हा
आता काढून घेऊ का मग?
आता काय काढती? पहिले जाऊ माणूस जिवंत नाही का टिकली
नाही नाही लगेच
हा
काढती का?
लगेच काढ ग.
नाही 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 ते काय कसं तो- तोंडात येऊन जातं का बाई.
अरे तू वाटत
काय करू मग आता?
काय तू बी आता त्यांना दवाखान्यात बी नेऊन फायदा नाहीये, काहीच नाही.
तुला नवऱ्याची गरज आहे.
घेऊन गेली मी दवाखान्यात, दावून आणलं,
डॉक्टर म्हणा, डॉक्टर म्हणा दोन चार दिवसाची सोबती म्हणा ते.
चारच दिवस जगल म्हणे.
बाई ग बाबूराव, आता काय करशान हो?
आता काय जाणार माझ्या जीवानं, मी आता काय करणार आहे.
तोंड बी लय या माणसाला, लय तोंड करत.
हा ना बाई, तो नवरा लय वाचक्या तोंडाचा आहे.
हा बस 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 तोंडात आलं बकून दिलं.
हा हे का हो बाबूराव, तुमची काही अंतिम इच्छा बिच्छा असेल ना?
हा नाही काहीच नाही राहिले आता, नको काहीच नको आता.
काही खायचंय काय तुम्हाला? अहो काही खाल्लं असतं ना.
अंजेनं सगळंच खाऊ घातलं मला,
मग आता काय कसं हे करशान?
आता कसं करणार.
हा सगळं खाऊ घालते मी माहितीये का.
सगळं खाऊ घालते.
मग जेने ते मागितलं ते बनवून देते मी गरम गरम, पण तोंड तोंड एवढं आहे ना माणसाला, याचं तोंडामुळेच वाय झालेले आहे.
पोरायला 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 जीव लाव ग अंजे.
बाई ग, आता पोरं बी उघड्यावर पडतील बाबूराव. का हो तुम्ही आम्हाला किती वाईट वाईट बोलायचे हो. देव पण बघा किती सत्याचा असतो,
हा
हम्म
कुणाला जगू देत नसतो कुणाला वाईट वागलेलं.
हम्म
बरोबर आहे.
तुम्ही हे असं वागता ना, आम्हाला वाकडं तिकडं बोलता, आडवं तिडवं बोलता, वसक्यावाणी करता, कुत्र्यावाणी बोलता,
हा
हा
त्याच्यामुळे देव बी असं करतो.
मग तुम्ही ना मा बायको का पोरा का पहा बरं का
आम्ही कशाला भाऊ, तुमची बायको तुमचे पोरं ते तुम्हीच बघा, आम्ही काय अडलेलं काय आमचं काही?
बाई.
हे असं उरालं बाई. कुठं दाखवू बाहेर भीतर दाखवू का बाबाला?
बाई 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 बाई, कोणत्या बाबाला दाखवती?
आपल्या गावात कोणी बाबा असेल ना.
आहे.
हा बघा ना बाबा, डोळ्यात पाणी तरी आहे का? रडू तरी येतं का? तिला काही माफी बिफी मागितली का?
काय रड काय
नाही मागितली मला अजून
मग
रडती अंजे काय एवढं माग तुला बोललो सर वाईट आहे, माफ करून टाक मला.
माफी, माफी बिफी नाही मागितली मला. हा हा हा
हा, आता कोण नाही बोलणार तुला आता.
मग
तुला मी काय एवढं मागं बोललो असेल म्हटलं तुला माफ कर ना.
मग माफ केलं मी तुम्हाला, पण तुम्ही आता बोलशाल का असं बरं वाईट मला बाहेरच्यांना उठलं
आता आता बोल.
बाई का ग अंजी, मी जेव्हा बाबा यायची तुझ्या नवरा या खुर्चीवर बसायचा.
का सुटलं? हं.
आता या खुर्चीला एखादा नकली हार आणावा लागेल, शंभर एक रुपयाचा घालून ठेवावा लागेल. म्हणजे कसं आता इथून पुढे तुझा माणूस दिसायचा नाही ना म्हणून.
नाही ग बाई, माझ्या नवऱ्याला काहीच होणार नाही. आता सोडून देईल माझा नवरा चाळा.
काय जसं चाळा सोडून देईन.
मग
अगं पण त्या झाडाच्या तिथे तुला माहिती का, गावातले जुने लोक काय सांगतात, ते किती जुनं झाड आहे, ते वाढत बी नाही आणि ते वाळत बी नाही आणि ते तुटत बी नाही.
हा
किती पारलं की माणसाच्या शेताच्या शेता वाहून गेला, झाडाचं पान तरी गळालं का त्या? नाही गळालं.
नाही.
त्या झाडाचं काहीतरी जुनं अस्तित्व आहे.
हा
ते अस्तित्व म्हणजे असं आहे का ते माणूस त्याच्या खालून गेला, नुसता गेला तरी त्याच्या सावली खालून तरी माणूस उच- उचकून जातो.
हं. हो बाई गो, माझा कुंकू नाही राहणार मग आता.
हा. नाही तुला आता
कोंको तवाला कोंको पुसणार पुसणार
पुसून टाकू का आता?
आता लगेच कुठं
ग.
नको ना, अजून चार
अजून
अगं अवदाशे अवदाशे मी गेल्यावर पुस ग, लगेच काला पुसते.
दिवस नंतर तुमचे. हा पण तुम्ही हे बोलणं सोडून द्या मला, घाण बोलणं, बाहेरच्यांना घाण बोलणं सोडून द्या बर का.
हे अवदस बोलू बोलू हे असं झालं.
म्हणून हे असं झालंय तुम्हाला, जशी करणी तशी भरणी.
हा बघा बायकोच बोलत आहे तुम्हाला.
हा मग आता ती बोललच ना आता. हे बघ अंजे, आता मी काय राहत नाही, व्यवस्थित राह तू, नाही तर मी गेल्यावर वय तू मोकळी.
हा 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 वय तू मोकळी म्हणजे?
हा याच्या घरी त्याच्या याच्या घरी जाय, त्याच्या घरी जाय, हं घरी आपस जाय.
नाही नाही, मला तुम्हीच. हा पण तुम्ही भूत बनून येशाल ना? नाही म्हणजे माझं म्हणणं असं आहे का तुम्ही जाऊ नका मला सोडून बा, मला सोडून जाऊ नका ना.
आता तो स्वप्नात यायचं जाय. आता मग हातात काय आहे?
हा
सगळं त्याच्या हातात आहे ना
त्याच्या कोणाच्या
देवाच्या. मग स्वप्नात येत जाय तू, तू मला घेत जाय तुझ्या स्वप्नात.
मी तुमच्या स्वप्नात कशाला येऊ? जिवंत बाई मेलेल्या माणसाच्या स्वप्नात?
अरे तुझ्या स्वप्नात मला घेत जाय.
हा हा पण तुम्ही जाऊ नका ना मला सोडून धनी,
अं? मग काय करू, मग काय करू,
धनी मला सोडून जाऊ नका ना तुम्ही. आपण कुठंतरी दाखवू, दाखवायचं ना,
काय दाखवते?
कोणाला दाखवत?
पण ते सोडून देतील आता मला बोलणं.
पण बाबूराव ऐका ना, तुम्ही गेल्यावरती सुखी होईल माहिती का, तुम्ही लय ताण दिले या गावाला.
हा
काय बोलत तू?
खरंच आहे, तुम्ही जर गेलेत ना तिला सोडून हे गाव सुखी होईल, सुखी.
सुखी होईल म्हणजे लोक मोकळे होतील, ती मोकळी होईल.
तुमच्या बायकोला मी दुसरा नवरा करून देईन.
नको ग, ते पोर दुसरा नवरा केला दुस
बघा तुम्ही आता ती किती सुखी होईल, तिला गरज नाही पडणार राशन पाणी आणायला, स्वतः जायचं लोक शेतामध्ये कामाला जायची.
आई, अगं दुसरा नवरा केल्यावर त्या पोराचे लय हाल होतील ग.
त्या पोरांना दुसरा चांगला बाप भेटेल, हा बाप तर सगळं आयतच खाऊ आहे.
हा
नको ग.
बसायचं हिंडायचं.
अहो हा बाप त्या पोरांना किती वाईट वाईट बोलतो, कुत्र्यान मेल्यान काय का आईला आणि माईला शिवाय देतो त्या पोरांना.
हो उठलं का सुटलं हिंडता, उठलं का सुटलं हिंडता, इकडे जाता खाता खदडता निघता, काही काम धंदे नाही काय नाही.
हा
हा
चांगली बायको नवरा करून देणार मी तिला, बघा तुम्ही.
नको ग.
काय नको का?
एकाला जाम केले तू कुठं ते दुसरा किती ते करेल नको ना.
अहो तुम्ही जाम करायला मग तुम्ही नीट राहिले का?
मी आता काय सांगावं आहे ते बरं आहे. अशी बायको नाही भेटणार मला.
मग
आता कळालं का तुम्हाला अशी बायको भेटणार नाही?
लय बोललं सर, लय शिव्या दिल्या सर.
हा माफी मागा तिची पहिले हात जोडून.
आता जाता वेळेस आताच कुठं लगे.
आता मागा माझ्या समोर.
अजय काय बोल असेल तुला, शिव्या दिल्या सर, गाण गाण बोल सर, चुकलं बाबा कोण
हा बोला ना. हा
काय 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 ऐकायला नाही आलं?
माफ करतो तुला. काय काय बोललं सर, शिव्या दिल्या सर, गाण गाण शिव्या दिल्या सर, पण चुकलं बा कोण, आता इकडं पुढं नाही बोलणार.
हम्म बर
चुकलं ना?
हा
खरंच चुकलं ना? आणि आता ऐका माझं, तिला परत शिवाय द्यायचं नाही.
अ, अ.
हा
आता काल चार दिवस तर आई बी आता कवा शिव्या देणार आहे? इकडं माझा जीव चालला आता.
आणि कशामुळे चार दिवस आहे तुम्ही आता?
मग डॉक्टरने सांगितलं.
तर डॉक्टर आम्हीच पाठवलेला होत तिथं.
हा का हा.
हा पेड्याचा बाजार आणि पेड्याचा पाऊस.
तो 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 पाठवला आता
मग
हा मग
काय म्हणा.
अहो मीच सांगितलं होतं त्याला चेक करा आणि त्याला सांगा तो चारच दिवस जगणार आहे म्हणून.
हा
हा का, म्हणजे मग मी राहणार आहे का?
हा हा
हा
अरे वा, मग बरोबर.
हम्म
हम्म.
वाटत काही वाटत काही हा तू कशी ढकलून पुढे तोंडावर असा.
तुमचे हे असले असले चाळ्यामुळे आम्ही ते हे नाही हे केलेलं आहे माहिती आहे का?
अहो मला एक सांगा, असं हे कोणी सांगितलं तुम्हाला झाडाच्या खाली लघवीला गेल्यानंतर असं काही होतं?
नाही
पहिली गोष्ट, झाडाच्या खाली लघवी करायची जागा आहे का?
नाही.
हा ते घनदाट असं झाड आहे आपल्या गावामधलं, ते झाड आतापर्यंत कधी सुकलं नाही, कधी ते वाकलं नाही, कधी तुटलं नाही. विचार करा किती जुनं असन ते.
आणि तुम्ही खुशाल तिथं जावा. हा
वटवृक्षांना बदनाम करतात हे लोक हे असं करून. झाडाच्या खालून गेलं तर त्याची सावली पडली का हे होतं, त्याच्या खाली मुतलं का अंगात भूत घुसतं, झाडावर काय भूत दिसले, आणि रात्रीचे काय माईचा आवाज येतो आणि लेकराचा रडायचा आवाज येतो.
हा काहीच काही नसतंय, काहीच्या काही बोलतात लोक.
अहो काही नसतं, अंधश्रद्धा ही सगळी. हा
तो सोम कस काय मानला होता मला?
काय
तो म्हण तिथे भूत नाचत आहे आणि हे होते आणि
अहो आता हे बघा, आपल्यासारखं कोणतरी बोललं असं, आता माझ्या सासू सासऱ्यांनी मला सांगितलं म्हणून मी हिला सांगितलं, हिने पोराला सांगितलं, पोराने तुम्हाला सांगितलं.
हा
हे फक्त याच्या त्याच्या तोंडून झालेलं आहे, हे काही झालेलं नाही. तुम्हाला पोटाचा त्रास होतोय ना लघवी थांबल्याचा, दवाखान्यात जा, चांगली सोनोग्राफी करा, सूज बीज आधी आलेली असेल काही ते तुम्ही चेक करून घ्या. काय गरज एवढे तमाशे घालायचे?
नाही केली केली हॉस्पिटल केलं आम्ही.
केलं ना?
हो बरं वाटल.
हा आता बरं वाटन ते, एवढं काय.
हो
आणि याच्यावरून एक तरी सिद्ध झालं बाबूराव, तुम्हाला तुमचं मरण तोंडासमोर दिसलं तेव्हा तुम्ही बायकोची माफी मागितली. अशीच जर तुम्ही रोज तिच्याकडून चुकल्यानंतर तुम्ही तिला माफी मागितली ना, तुमचा संसार लय सोन्यावानी फुगान.
हम्म.
कळालं का?
नाही आता नाही, आता एवढं पुढं नाही.
रोज तिच्यासोबत प्रेमानेच गोड बोला.
हम्म.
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 आता आता शिव्या गाळ्या द्यायच्या नाही, आता सांगते मी.
उठून बोला ना मग आता तिच्याशी.
अंजे आता नाही बोलणार.
हा हा, शिव्या गाळ्या बिलकुल द्यायच्या नाही मला, मी आताच बोलती.
हा नाही जाणार अंजे.
हा, आणि असं उठपळ बाहेर जायचं नाही, उठपळ बाहेर हे बिंदास ना फिरायचं नाही, आणि कुठं पण जायचं
नाही आता मी घरातच मी घरातच राहील आता.
म्हणजे तुझा नवरा कामच करायचं नाही, तू घरातच बस म्हटल्यावर
सुसुला.
नाही बरोबर आहे.
आता.
कामाचं नाही बोलत, कामाला जायचं असं रिकामे कामांना जास्त जातो बाबा.
नको, मी घरातच राहील आता.
हा ना, उठलं का सुटलं, इकडं चाललो तिकडं चाललो, इथं बसतो तिथं बसतो, ना आता काय करून आलं म्हणे, सुसू करून आलं तिथं झाडाखाली.
हा नाही आता नाही उठणार. हम्म. आता नाही उठणार, मी घरातच राहील.
हा ना,
हम्म. चल
आणि हेच सांगायचं होतं मला की प्रत्येकासोबत जरा नीट बोलत जा. वचक्यावानी कुत्र्यावानी ओरडता याला त्याला,
हा
काय करू, स्वभाव तसा आहे मला.
मग त्या स्वभावामध्ये बदल करा.
हम्म.
आपण मोबाईल सुद्धा खूप वर्ष झाले का, खूप दिवस झाले का अपडेट करावा लागतो.
हम्म.
त्यामुळे स्वतःमध्ये पण सुद्धा चांगले व्हर्जन घाला आणि ते अपडेट करत राहा. आयुष्याच्या जगण्याला एक नवीन सीमा, नवीन रस्ता, नवीन वळण चांगलं लावा.
बरोबर तू म्हणते ते.
हा, जावा आता घरात.
चल ताई, चहा वगैरे घे ना, आले ते.
नको नको, जाते मी आता.
या ना, या अगं पे
नको नको, पे काय पे
हा
या ना, पे पे अगं चहा पे ना, ये ना
अ, ये पे का मला काय खायला भेटत नाही का माझ्या घरी? ये पाहतो नवऱ्याचा असं आडवं
तसंच आहे ते,
ये.
तिडवं बोलणं.
चल आज आज घे, आज घे तिला घे.
तसंच आहे, म्हणून ते आपल्याला ते बरोबर जमत होतं. हा चल ये.
मला नाही यायचं चहा प्यायला.
अगं ये.
मित्रांनो, आपण आजचा एपिसोड बघितला, कॉमेडी होता, पण त्याच्यामध्ये घेण्यासारखं खूप काही होतं, शिकण्यासारखंही खूप काही होतं. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो एखाद्या साहजिक आहे काही झाडांच्या खाली खरंच काही, पहिली गोष्ट झाडांच्या खाली तुम्ही काही असं करणं, वॉशरूम वगैरे करणं हे एकदम चुकीचं आहे. झाड हे कशासाठी असतं? झाडातून एक नवीन ऑक्सिजन भेटतं. महत्त्वाचं म्हणजे झाड हे असे घनदाट अशी सावली देतं. वटवृक्ष हे निसर्गा नैसर्गिक आहे आणि निसर्गाने बनवलेलं एक छान असं आत्ताच्या जगण्यासाठी खूप महत्त्वाचं म्हणजे हे वटवृक्ष आहे. आपण लोकांनी काय केलं माहिती का? त्या झाडावर भूताचा आवाज येतो, त्या झाडावर काही असं काही होतं, त्या झाडावरून हे आवाज कसला येतोय? आपण म्हणतो झाडावर भूतांचा आवाज येतो, बाळाचा रडल्याचा आवाज येतो, असं काहीही नसतं. झाडांना बदनाम करायचं काम करू नका. जुने लोक होते ते काय म्हणत होते, थोडं अपडेटमध्ये चालायचं शिका ना आणि चांगले संस्कार घ्या. हे एकदम चुकीचं होतं. आणि निसर्गाने बनवलेल्या गोष्टी कधी कोणत्या चुकीच्या राहू शकतात का? तुम्ही ज्यावेळेस हॉस्पिटलला ॲडमिट होतात तेव्हा तुम्ही लाख रुपये भरून पण तुम्हाला ते ऑक्सिजन नाही भेटत जे तुम्हाला झाडाच्या सकाळच्या हवेने ऑक्सिजन भेटतं. त्यांची खरंच काळजी घ्या. त्यांना तुम्ही त्यांच्याकडून काही भेटो का ना भेटो, पण तुम्हाला ते एक नवीन जीवन जगण्याचा आधार देतं हे लक्षात राहू द्या. एपिसोड कसा वाटला आणि अंधश्रद्धा हे देव, हा बाबा, तो बाबा काही नसतं. आपल्या इथं बसलेलं आपण इथं काय विचार करतो हे महत्वाचं आहे. बाबूरावचं म्हणणं होतं, मी तिथं बाथरूमला गेलो, तिथून पुढे मला बाथरूमच झाले नाही. अहो तुम्ही पाणी कमी पिल्याने सुद्धा हे प्रॉब्लेम होता. भरपूर असं पाणी प्या. ऑक्टोबरचं ऊन पण खूप जोरात चालू आहे. हे अंधश्रद्धा वगैरे हे बंद करा. आपले आहे ते चांगलं चालू द्या, मजेत राहा. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. बघत राहा तुमच्या सगळ्यांचा आवडीचा कॉमेडी स्वाती कदम नाशिकचे आशिक.